डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रम नेमका कशासाठी होता?
आज सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आम्ही सलग दहा बारा वर्ष झाला आम्ही हा कार्यक्रम भीमगीताच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा प्रचार, विचाराचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम आम्ही या भीमगीताच्या गायनाच्या माध्यमातून जगदीश गोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे काम करत आहोत. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या कार्याचा गुणगौरव आज कुठल्या तुळजापूर शहरामध्ये, तुळजापूर परिसरामध्ये या भीमगीताच्या माध्यमातून, गायनाच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण पोचवण्याचं, तळागाळात पोचवण्या, विचार पोचवण्याचं काम आम्ही सर्वजण मिळून करत आहोत. यासाठी संपूर्ण तुळजापूर तालुक्यातील जे कलाकार मंडळी आहेत, प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, प्राध्यापक आहेत, शिक्षक आहेत, जे जे काय प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, नामवंत व्यक्ती आहेत, राजकीय पदाधिकारी आहेत, त्या सर्वांनी मिळून मोठं योगदान या तुळजापूर शहरामध्ये या जयंतीच्या निमित्तानं दिलेलं आहे. इथे आजी माजी नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, प्रति विविध पक्षाचे पदाधिकारी असतील, त्या सर्वांनी इथे भेटी देऊन विनम्र अभिवादन बाबासाहेबांना अभिवादन केलेलं आहे. या सर्वांच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची जयंती ही जाती धर्माच्या पलीकडे नेण्याचं काम आम्ही सर्वांनी मिळून तुळजापूर शहरवासियांनी केलेलं आहे. प्रत्येक जातीचा, धर्माचा, वेगळ्या पक्षाचा, वेगळा झेंडा असलेला, वेगळा पक्ष असलेला व्यक्ती या ठिकाणी येतो, बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो आणि त्या सर्वांसाठी हे आमचं गायनाच्या माध्यमातून जे विचाराचं स्टेज आम्ही उभा केलं, तो जो मंच उभा केला, त्या मंचाच्या माध्यमातून संपूर्ण तुळजापूर शहरा परिस शहर व जिल्हा परिसरामध्ये आम्ही या गायनाच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांचा विचार जोपासण्याचा आणि त्यांचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम आम्ही इथं करत आहोत. हे आमचं दहावे ते बारा बारा वर्ष आहे. एवढं बोलतो. जय भीम, जय.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.